नमस्कार मित्रांनो, आज आपण झणझणीत 3 Kilochi Alu-Vangyachi Bhaji करणार आहोत आणि ते पण चुलीवरती. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, चुलीवरची भाजी असो या काही पण भन्नाट लागतात. चला तर मग भाजी करण्यासाठी सुरुवात करूया. इथे 2 किलो वांगे व 1 किलो आलू घेतलेले आहे. हे वांगे आलू स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे आहेत. इथे वांगे घेऊन वांगे उभ्या पद्धतीने सर्व वांगे कापून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आलू घेऊन आलूसुद्धा उभ्याच पद्धतीने सर्व आलू कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता सर्व वांगे आलू कापून झालेले आहेत. अशाच प्रकारात कापायचे आहेत. इथे 10 कांदे व 10 टमाटर घेतलेले आहे. कांदे या प्रकारामध्ये कापून घ्यायचे आहे. त्यानंतर टमाटर या प्रकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. 3 किलोच्या भाजीसाठी आपल्याला 1 लिटर तेल लागणार आहेत. तेल चांगले गरम झाले की 4 ते 5 तेजपत्ता टाकून देऊन शिजवून घ्यावे. इथे आपण कच्च्याच कांद्याचा पेस्ट केलेला आहे. आता हे टाकून फिरवून घ्यावे आणि परतून घ्यावे. त्यानंतर यामध्ये अद्रक लसणचा पेस्ट घालावा आणि ते फिरवून परतून घ्यावा. आता टमाटरचा पेस्ट टाकून ते सुद्धा फिरवून परतून घ्यायचा आहेत. इथे आपण 8 चम्मच तिखट, 5 चम्मच मीठ, 5 चम्मच धनिया पावडर, 2 चम्मच मसाला व 3 चम्मच हळद घेतलेली आहे. तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. आता सर्व मसाले यामध्ये टाकून फिरवून घेऊया आणि चांगल्या पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता इथे गोडे मसाले टाकून गोडे मसाले सर्व फिरवून घेऊया आणि शिजू देऊया. तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने तेल सुटलेले आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून ते फिरवून घेऊया आणि थोड्या वेळसाठी परतून घेऊया. सर्व मसाले झाले की त्यामध्ये वांगे टाकून वांगे सर्व फिरवून घ्यायचे आहे. मसाले सर्व लागतपर्यंत वांगे फिरवायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता सगळीकडून मसाले लागलेले आहे. आता प्लेट झाकून 5 मिनिटांसाठी शिजू देऊया. 5 मिनिट शिजल्यानंतर भाजी या प्रकारात झालेली आहे. आता यामध्ये आपण गडवाभर गरम पाणी करून टाकून देऊया आणि भाजी फिरवून घेऊया. तुम्ही तुमच्यानुसार पाणी कमी जास्त घालू शकता. त्यानंतर एक प्लेट झाकून अर्ध्या तासासाठी भाजी शिजू द्यायची आहेत.
ही भाजी इथे झालेली आहे. चला तर मग चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि ही भाजी एकदा तरी ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.